नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय बघत आहोत बालभारती मराठी आणि त्यामधला दहावा धडा आहे सुगंधी सृष्टी. या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, याच्या आधीचे जे सर्व धडे, कविता याचे सुद्धा स्वाध्याय आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. त्यासाठी प्लेलिस्ट बनवली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते सर्व स्वाध्याय बघू शकता. आणि विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. खाली जो बेल आयकॉन दिला आहे बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजेच तुमच्या इयत्तेशी रिलेटेड जे जे व्हिडिओज मी जेव्हा अपलोड करेन त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर चला आपला पहिला प्रश्न काय आहे बघूयात. प्रश्न पहिला, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न त्यातील अ, सुगंधी पेटीचा एक एक खणच जणू उघडत चालला आहे असे लेखकाने कशाला म्हटले आहे? आणि इथे त्याचं उत्तर, लेखकाने एका डब्यात मोगऱ्याचे रोप लावले होते. हातभर उंचीचे रोप झाल्यावर त्याच्यावर एक कळी मोहरली होती. लेखक ती कळी फुलेपर्यंत रोज कुंडीपाशी जात असे. एके संध्याकाळी सहाच्या सुमाराला त्या कळीची एक पाकळी बाजूला झाली. थोड्याच वेळात दुसरी पाकळी, मग इतर पाकळ्या येऊ लागल्या. या प्रसंगाला सुगंधी पेटीचा एक खणच उघडत चालला होता असे लेखक म्हणतो. प्रश्न आठ, निशिगंध आपले सारे वैभव चवड्यावर उभा राहून जगाला दाखवत असतो असे लेखकाला का वाटते? आणि त्याचं उत्तर बघा, हिरव्यागार छडीवर निशिगंधाची फुले एका पाठोपाठ एक लागलेली असतात. फुले दिसायला डौलदार असतात. निशिगंध स्वभावाने लाजाळू नाही.
आपला रंग, आपला गंध, आपला डौल लपवत नाही. म्हणून निशिगंध आपले सारे वैभव चवड्यावर उभा राहून जगाला दाखवत असतो असे लेखकाला वाटते. ई प्रश्न, लेखकाने गुलाबाचे वर्णन कोणत्या शब्दात केले आहे? तर चला विद्यार्थ्यांनो बघूया त्याचं उत्तर. गुलाबाचा रुबाब इतर फुलांपेक्षा वेगळाच असतो. गुलाबाला वाटेल ती जागा चालत नाही. पाणी कमी झालेले देखील चालत नाही. खत देखील वेळच्या वेळी घालावे लागते. मुळे मोकळी झाली पाहिजेत. हंगाम साधून छाटणी केली पाहिजे. कीड टिपून मारली पाहिजे. या सर्व शब्दात लेखकाने गुलाबाचे वर्णन केले आहे. अशी सर्व त्या झाडाची निगा राखल्यानंतरच गुलाबाचे फूल फुलते. एकदा गुलाब फुलू लागला की सारे श्रम माणूस विसरून जातो. गुलाबाचे ज्याप्रमाणे रंग वेगवेगळे असतात त्याचप्रमाणे गंध देखील वेगवेगळे असतात असे लेखकाने गुलाबाचे वर्णन केले आहे. आता त्यानंतरचा ई प्रश्न, लेखकाला सकाळी पारिजातकाखालून जाताना पुण्यपावन भूमीवरून जाण्यासारखे का वाटते? आणि याचे उत्तर, पावसाळी आभाळात ढग दाटून आले आणि त्यातून पाण्याचा वर्षाव सुरू झाला की पारिजातकाच्या झाडाला अंगोपंगातून हिरवे रोमांच फुटतात. सकाळी पारिजातकाच्या झाडाखाली फुलांचा सडा पडलेला असतो. जणू साऱ्या भूमीवर वृक्षराजाची उदारताच अंथरलेली आहे. कोठे पाऊल ठेवावे हेच समजत नाही, म्हणून लेखकाला पारिजातकाखालून जाताना पुण्यवान भूमीवरून जाण्यासारखे वाटते.
विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनललाही पटकन सबस्क्राईब करून घ्या. तसेच अशाच स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हाला अजून कुठल्या इतर विषयांचे हवे असतील तर त्याबाबत कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवा. चला आता पुढचा दुसरा प्रश्न बघूयात. तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. त्यातील अ, तुम्हाला कोणकोणती फुले जास्त आवडतात, ती का आवडतात? तर चला याचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. आणि आता उत्तर बघा, या ठिकाणी मी उत्तर दिलेला, मी माझ्या परीनं उत्तर दिलेलं आहे. तुम्हाला तुमचं जे काही उत्तर असेल, तुमचं मत असेल ते सुद्धा इथे लिहू शकता. मला कमळ, गुलाब, चाफा इत्यादी फुले आवडतात. निळेशार कमळ माझे मन मोहून टाकते. गुलाबाचा सुगंध आणि त्याचा गुलाबी लाल रंग मला खूप आवडतो. चाफ्याच्या फुलाचा सकाळी येणारा सुवास मला आवडतो. तर अशा पद्धतीने आपण या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. पुढचा आ प्रश्न, तुमच्या मते फुलांनी माणसाला कोणता अनमोल संदेश दिला आहे? उत्तर आहे, फुलांचे अस्तित्व हे काही मर्यादित कालावधीसाठी असते, परंतु जेव्हा फुले उमलतात तेव्हा थोड्या कालावधीसाठी का होईना पण सर्वांच्या मनावर राज्य करतात, सर्वांना आनंद देऊन जातात. परोपकार करणे, इतरांना आनंद देणे हा अनमोल संदेश फुलांनी माणसाला दिला आहे. विद्यार्थ्यांनो, पुढचा ई प्रश्न बघा. या पाठात गुलाबाला राजेश्री तर निशिगंधाला गुलछडी म्हटले आहे का ते सांगा.
आणि याचं उत्तर, गुलाबाचा रुबाब इतर फुलांपेक्षा काही वेगळाच असतो. जणू काही त्याचा एखाद्या राजाप्रमाणे थाट असतो, म्हणून गुलाबाला राजेश्री म्हटले आहे. पुढचं बघा, निशिगंधाच्या दांड्यावर एका मागोमाग एक अशी फुले फुलू लागतात. हिरव्यागार छडीवर हरिणी टोकापर्यंत लागत गेलेली त्याची फुले एखाद्या गुलछडीसारखी वाटतात, म्हणून निशिगंधाला गुलछडी म्हटले आहे. विद्यार्थ्यांनो, पुढचा तिसरा प्रश्न आपण बघत आहोत. पारिजातकाचे फूल तुमच्याशी बोलते आहे अशी कल्पना करून आठ ते दहा वाक्य लिहा. तर चला विद्यार्थ्यांनो, याचं उत्तर आपण कसं दिलेलं आहे हे बघूयात. आणि याचं उत्तर, सकाळी सकाळी मी आमच्या अंगणातील पारिजातकाच्या झाडाखाली गेलो. झाडाखाली फिरत असताना माझ्या कानावर हाक मारल्याचा आवाज आला. आजूबाजूला कोणीही नव्हते. तेव्हा लक्षात आले की माझ्याशी पारिजातकाचे झाडच बोलत आहे. ते पुढे माझ्याशी बोलू लागले. माझं नाव पारिजातक. खूप जण मला प्राजक्ता या नावाने देखील ओळखतात. माझ्या सुवासिक फुलांनी मी साऱ्यांचे मन मोहून टाकतो. माझा सुगंध सर्वांना हवा हवासा वाटतो. माझी फुले अगदी पांढरी शुभ्र असतात आणि त्याला केशरी रंगाचा देठ अगदी शोभून दिसतो. रोज सकाळी मी तुझ्या अंगणात फुलांचा छडा अंथरतो.
माझ्या सुगंधाने तुम्हाला झालेला आनंद पाहून माझ्या मनाला प्रसन्नता मिळते. तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद हा असाच निखळ राहू दे असे मला कायम वाटते. तर बघा, या ठिकाणी पारिजातक हा आपल्याशी बोलत आहे अशी कल्पना करून याचं हे उत्तर दिलेलं आहे. तर पारिजातक आपल्याबद्दल माहिती सांगत आहे किंवा आपल्याबद्दलचं बोलून दाखवत आहे. चला आता पुढचा जो भाग आहे हा खूप इंटरेस्टिंग भाग आहे, खेळूया शब्दांशी. आणि आता हा भाग सुरू करण्यापूर्वी तुम्ही अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चला पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि यातील अप्रश्न बघूयात. खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. तर खूप सोपे शब्द विचारलेले आहेत. पहिल्यांदा बघा त्यातील अ बिराड. बिराड म्हणजेच त्याला समानार्थी शब्द आहे कुटुंब. त्यानंतर पुढचा आहे आ मोठी, त्याला समानार्थी शब्द आहे भव्य. त्यानंतर सुवास, त्याला सुगंध हा समानार्थी शब्द आहे. कष्ट याला समानार्थी शब्द आहे श्रम. तर विद्यार्थ्यांनो, सोपा प्रश्न आहे म्हणून याकडे दुर्लक्ष करायचं नाही, कारण परीक्षेमध्ये तुम्हाला दोन दोन मार्क्सला समानार्थी शब्द लिहा हा प्रश्न हमखास विचारलेला असतो. त्यानंतर पुढचा आ प्रश्न, खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. आता यातील अ निरुपाय आणि यासाठी विरुद्धार्थी शब्द आहे उपाय. आ प्रश्न पांढरा शुभ्र, तर याला विरुद्धार्थी काय येणार? काळा कुट्ट. त्यानंतर उदार आणि याला विरुद्धार्थी शब्द असतो कंजूस. पुढचा बघा प्रसन्न आणि त्याला विरुद्धार्थी शब्द आहे अप्रसन्न. त्यानंतर पुढचा ई प्रश्न आहे, खाली शब्दाला दा प्रत्यय लावून तयार होणारे नवीन शब्द लिहा. त्यांनी उदाहरण दिलेलं आहे दहा. मग दहाला जर आपण दा हा प्रत्यय लावला तर कसं येणार? दहा दा. समजा पाच असेल तर पाचला जर दा हा प्रत्यय लावला तर काय येणार? पाच दा येणार. तसंच त्यांनी आता विचारलेलं आहे एक, मग एकला जर दा प्रत्यय लावला एक दा होणार.
शंभरला जर दा हा प्रत्यय लावला तर शंभरदा येणार आणि हजारला जर दा प्रत्यय लावला तर हजारदा होणार. म्हणजेच एक वेळा, शंभर वेळा आणि हजार वेळा याचा अर्थ असा होतो. आता पुढचा ए प्रश्न, डौल, डौलदार यांसारखे दार प्रत्यय लागलेले आणखी शब्द लिहा. तर आता दार प्रत्यय लागलेले शब्द कोणते आहेत? घरदार, डेरेदार, ऐटदार, त्यानंतर टुमदार, बहारदार आणि हवादार. ठीक आहे, तर असे जवळजवळ सहा शब्द आपण दार प्रत्यय लावलेले लिहिले आहेत. पुढचा उ प्रश्न, खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. तर हा सुद्धा प्रश्न महत्वाचा आहे. पेपरमध्ये बऱ्याच वेळेला वाक्यात उपयोग करा हा प्रश्न येतोच, त्यामुळे वाक्यात उपयोग करा हा प्रश्न व्यवस्थित प्रिपेअर करायचा आहे. त्यामध्ये त्यांनी काय दिलेलं आहे बघा, शब्द दिलेला आहे घसघशीत आणि त्याचा वाक्यात उपयोग करायचा आहे. घसघशीत, आणि याचं वाक्य बघा, यावर्षी राजूने व्यवसायात घसघशीत नफा मिळवला. तर इथं आपण हा शब्द वापरला घसघशीत. पुढचा आहे आ, रांगडा. तर हा शब्द वापरून आपल्याला वाक्य तयार करायचं आहे. वाक्य कसं होणार? भैरू पहिलवान शरीराने रांगडा आहे. त्यानंतर उदारता. अच्छा, तर याचं वाक्य बघा, उदारता हा गुण प्रत्येकाने अंगी बाणवायला हवा. तर इथं सुरुवातीलाच आपण उदारता हा शब्द वापरला आणि त्यावरून पुढे वाक्य तयार केलं. उ प्रश्न, टिपून मारणे, आणि त्यासाठी वाक्य आहे, नेमबाजीच्या स्पर्धेत राजूने समोर ठेवलेल्या लक्ष्यावर टिपून बाण मारला. चला, त्यातील पुढचा उ प्रश्न, या पाठात रंगाच्या अनेक छटा आल्या आहेत. उदाहरणार्थ पांढरा, तकतकीत पांढरा, पांढरे शुभ्र, पांढुरका. याचप्रमाणे तुम्हाला माहीत असलेल्या रंगांच्या विविध छटा लिहा. तर चला, आपल्याला माहीत असलेला आपण लिहूयात. त्यामध्ये पहिला हिरवा, हिरवा गर्द आणि हिरवा गार. या झाल्या हिरवा रंगाच्या विविध छटा. लालसाठी आपण कसं लिहितो? लाल भडक, लाल बुंद.
तसेच काळा रंगासाठी काय वापरतो? काळा कुट्ट किंवा काळा भोर. पिवळा रंग जर असेल तर त्यासाठी आपण काय म्हणतो? पिवळसर किंवा पिवळा धमक. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, तर जसं त्यांनी आपल्याला सांगितलं आहे पांढऱ्यासाठी वेगवेगळ्या रंगांच्या विविध छटा लिहिल्या, तसेच आपण इतर रंगांच्या सुद्धा विविध छटा लिहिल्या आहेत. नेक्स्ट आहे ए प्रश्न, खालील शब्द पहा. तर तो काय दिलेला आहे? वास, त्याला काय म्हणतो आपण? वास्तव्य, आणि वास म्हणजे गंध. म्हणजे वास हा एकच शब्द आहे पण त्याचे अर्थ हे वेगळे आहेत. जर उच्चार एकच असलेले पण अर्थ मात्र भिन्न असलेले, म्हणजे अर्थ त्याचा वेगवेगळा असलेले असे शब्द माहीत करून घ्या आणि त्यांचे अर्थ लिहा. तर चला आपण आता बघूयात असे शब्द कोणते कोणते आहेत. पहिला आहे मान. आता मान म्हणजेच शरीराचा एक भाग, आणि दुसरं मान म्हणजेच आदर. दुसरा बोट. बोट म्हणजेच आपल्या शरीराचा एक भाग आणि बोट याला दुसरा अर्थ होतो होडी. त्यानंतर तीर. तीर म्हणजेच बाण आणि त्याचा दुसरा अर्थ होतो किनारा. ठीक आहे, चला आता पुढचा जो आहे तोही खूप इंटरेस्टिंग भाग आहे, त्याच्यामध्ये सांगितलेला आहे, हे करून पाहूया. त्यामध्ये अ काही फुले रात्री फुलतात तर काही दिवसा फुलतात. काही फुलांची झाडे बियांपासून तर काही खोडापासून फांदीपासून तयार होतात. अशा फुलझाडांचे निरीक्षण करा, पुढील तक्त्यात नोंद करा. मग आता इथे आपण त्यानुसार त्याचा तक्ता तयार केलेला आहे. पहिला आहे रात्री फुलणारी फुले, ती असतात रातराणी आणि निशिगंध. त्यानंतर दिवसा फुलणारी फुले तर बरीच आहेत, त्याच्यामध्ये आपण दोन उदाहरणं दिली आहेत, पारिजातक, मोगरा, गुलाब. तिसरं बियांच्या पासून तयार होणारी फुलझाडे, म्हणजे ज्याच्या बिया टाकल्यानंतर त्यापासून पुढे रोपटं येते आणि त्याला झाडे लागतात, फुलं लागतात, अशी फुलझाडे कोणती आहेत तर ते आहेत बकुळ आणि झेंडू. आणि चौथा आहे फांदी किंवा खोडापासून तयार होणारी फुलझाडे, ती म्हणजे गुलाब आणि जास्वंद. तर बघा असा एकदम सोपा आपण तक्ता तयार केलेला आहे.
आता पुढचा प्रश्न आहे, तुम्हाला आवडणाऱ्या कोणत्याही तीन फुलांची चित्रे काढा. तर या ठिकाणी तुम्हाला जी फुले आवडतात, ज्या फुलांची चित्रे काढायला जमतात त्या तीनही फुलांची चित्रे इथे काढायची आहेत. तर हा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. पुढचा बघूयात ओ प्रश्न, खालील शब्द वापरून अर्थपूर्ण परिच्छेद तयार करा. ठीक आहे, तर यासाठी त्यांनी शब्द दिलेले आहेत ते पहिल्यांदा वाचून घेऊयात. झाड, फुले, नदी, वाट, पाऊस, डोंगर, धरण, पक्षी आणि प्राणी. तर हे शब्द त्यांनी दिले. हे शब्द वापरून आपल्याला परिच्छेद तयार करायचा आहे. तर चला विद्यार्थ्यांनो, उत्तर बघूयात. सुरुवातीला बघा, नदी किनारी एक डेरेदार झाड होते. त्या झाडावर उन्हाळ्याच्या दिवसात रंगीबिरंगी फुले यायची. त्या झाडाचे ते सौंदर्य पाहून पाहणारा माणूस त्या झाडाकडे पाहतच बसत असे. झाडाखालूनच गावाकडे जाणारी मुख्य, इथे आपण हा वाट शब्द वापरला, मुख्य वाट होती. वाटेवरून जाणारा वाटसरू या झाडाच्या सावलीत विसावा घ्यायचा. त्यानंतर उन्हातून गाय, बैल यांसारखे प्राणी, इथं हा प्राणी शब्द वापरला, या झाडाच्या सावलीत बसून रवंथ करत बसायचे. या झाडावर अनेक पक्षी, इथे पक्षी शब्द वापरला, घरटे बांधण्यासाठी येत असत. गावाच्या पूर्वेला डोंगर रांगा होत्या. त्यातून वाहत येणाऱ्या नदीवर एक धरण बांधले होते. पावसाळ्याच्या दिवसात ज्यावेळी पाऊस खूप पडल्यावर जेव्हा त्या धरणातून पाणी सोडले जायचे त्यावेळेला नदी किनारी उभे असलेले झाड नदी किनाऱ्यावरील मातीची धूप थांबवायचे. तर बघा, या ठिकाणी परिच्छेद वाचत असताना जे जे शब्द मी सर्कल केलेले आहेत किंवा जे अंडरलाईन केलेले आहेत ते ते शब्द वापरून आपण हा परिच्छेद तयार केलेला आहे.
पुढे खालील परिच्छेदातील संख्या विशेषण अधोरेखित करा. आता हा परिच्छेद दिला आहे आणि संख्या विशेषण सांगितलेली आपल्याला अंडरलाईन करायचे आहे. चला आपण त्यासाठी हायलाइटर वापरू आणि ते शब्द हायलाइट करू. अल्लाउद्दीन व फरीदा दोघे, दोघे हे झालं संख्या विशेषण. शाळेत निघाले, वाटेत एक भेळचे दुकान होते. त्यानंतर दुकानात अनेक, तर अनेक हे सुद्धा एक संख्या विशेषण आहे. अनेक प्रकारची चिक्की व फुटाणे मिळत असत. फरीदाकडे पाच रुपयांचे नाणे होते. तिने अडीच रुपयात शेंगदाण्याच्या चिक्कीचे पाकिट घेतले, तर अल्लाउद्दीनने उरलेल्या इथं अर्ध्या पैशात दिलेला आहे. अर्धा हे सुद्धा एक संख्या विशेषण आहे, त्यामुळे आपण इथं ह्याला हायलाइट करू. अर्ध्या पैशात फुटाणे घेतले. त्यानंतर सगळे हे सुद्धा एक संख्या विशेषण येतं. सगळे पैसे संपले, भरपूर फुटाणे आले, पसाभर फुटाणे त्याने फरीदाला दिले. तर तिने या ठिकाणी थोडीशी हा हे सुद्धा एक संख्या विशेषण आहे, त्यामुळे आपण याला इथे देखील हायलाइट करू. थोडीशी चिक्की अल्लाउद्दीनला दिली. तर बघा जे जे संख्या विशेषण होते त्याला आपण हायलाइट केलं आहे. आता त्यानंतर खालील वाक्यातील मोकळ्या जागी कंसात दिलेल्या संख्यावाचक विशेषणांपैकी योग्य विशेषण लिहा. पहिला आहे अविनाशला पाच भाषा येतात. दुसरा, सूर्याच्या सहस्त्र किरणांनी, आता इथे येणार सहस्त्र, जमिनीला स्पर्श केला. तिसरं, एक एक हे आहे संख्या विशेषण, एक एक बेडूक उड्या मारत पसार झाले. आणि चौथं, आईला पाहताच तिचा आनंद, संख्या विशेषण इथे येणार द्विगुणित झाला. आणि पाचवं, भुकेच्या तडाख्यात मीनाने, इथे येणार संख्या विशेषण दुप्पट चपात्या खाल्ल्या. ठीक आहे, तर अशा पद्धतीने त्या त्या जागी आपण योग्य ते संख्या विशेषण वापरलं आहे.
पुढचा आहे, खाली दिलेल्या विरामचिन्हांची चौकटीत नावे लिहा. तर त्यांनी ही विरामचिन्ह दिलेली आहेत आणि त्याला काय म्हणायचं हे आपल्याला लिहायचं आहे. तर याला म्हणतात प्रश्नचिन्ह, हे आहे पूर्णविराम, स्वल्पविराम, अपसरण चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह, एकेरी अवतरण चिन्ह, अर्धविराम आणि उद्गारवाचक चिन्ह. तर हा जो तक्ता आहे खूप सोपा आहे. चला विद्यार्थ्यांनो, याच प्रश्नाबरोबर आपला हा स्वाध्याय इथे संपला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. Thank you.